अनंत विचार आपले स्वागत नमस्कार मी कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर आता माडामध्ये जे पूर परिस्थिती आलेली आहे त्यामध्ये सुलतानपूर राहुलनगर मुंगशी आणि डाडफर या ठिकाणी लोक अड़कले अडकलेले आहेत त्याबद्दल मला माहीत आहे आम्ही डाडफरला आता आर्मी आम्ही पाठवला आहे तो आर्मीचा कॉलम त्यामध्ये पंचवीस ते तीस लोक आहेत आर्मीचे त्यांच्यासोबत ओटी सगळे गोष्ट आहेत तो ऑलरेडी पुणे वरून एक तास अगोदर आहे जवरपास साढ़े बारह वजता निघाले होते ते तीन साढ़े तीन चार वजेपर्यत डाड़फर लार नरते डाडफर से जे लोग अड़कले काढणार वाका मध्ये आम्ही आर एफ ची दूसरी टीम पठोता आहोत मुंगशी मे पुसरी एनडीआरएफ की टीम आम्मी पठव बोटीओटी पठनार सुल्तानपुर राहुल नगर मध्ये जे लोग आहेत त्यांच्यासाठी आम्ही आर एफ टीम आता पाठवणार या ठिकाणी सगळे गावमध्ये जे जे लोक आहेत त्यांनी माझ्या त्यांना एकच विनंती आहे की कुठल्याही प्रकारच्या अफवावर तुम्ही भरोसा करू नका विश्वास ठेवू नका आता बरेच लोकांनी मला कॉल केला की खासापुरीमध्ये आणि डुक्करगावकडे कुठला तर बंधारा आहे तो फुटला आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये ते खासापुरी असो किंवा कुठेही असो कुठल्याही बंधारा फुटला तुटला नाही आहे सगळे बंधारे व्यवस्थित आहेत आता सकाळीला दोन लाख बारा हजार क्युसेक्स विसर्ग होता आता तो एक लाख ब्याऐंशी हजार क्युसेक्सवर विसर्ग आलेला आहे तुमचा विसर्ग जवळपास पंचवीस ते तीस हजार क्युसेक्सने कमी झालेला आहे विसर्ग कमी होत आहे आर्मीच्या टीम दाटफरमध्ये चार साडेचारपर्यंत पोहोचणार एन डी आर एफची टीम वाकावमध्ये आणि सुलतानपूर आणि राहुल नगरमध्ये थोडे वेळेत पोहोचणार आणि बाकी मुंगशीमध्ये पण आम्ही बोटी आणि टीम आमची पाठवत आहोत तर कोणत्याही ग्रामस्थला कोणत्याही नागरिकला कुठल्याही प्रकार माझी विनंती असेल जिल्हाधिकारी म्हणून माझं आव्हान असेल की कोणत्याही नागरिकनी कुठल्याही प्रकारच्या अफ कुठल्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नका आम्ही तुमच्यासोबत आहोत आमची पूर्ण टीम तुमच्यासोबत आहेत तुम्ही काळजी नकून काळजी करू नका एक, -एक माणूसला आम्ही व्यवस्थित आणि सुरक्षितपणे आम्ही बाहेर काढणार खूप खूप धन्यवाद